नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
काही नागरिकांनी अरोली पोलीस स्टेशन यांना चिमुकल्याचा व्हिडिओ पाठवले व मेसेज केले, पण अरोली पोलीस कुंभकर्णी झोपेत. जनतेचे रक्षक सुद्धा दुर्लक्षच करीत असल्याचे स्थानिक नागरिकाकडून चर्चा. शिक्षक आहे की जल्लाद, मुलांना घडविणारा कसा असला पाहिजे? बाप बडा ना भैया, लेकिन सबसे बडा है रुपैया. 100 रुपये दिले नाही म्हणून चिमुकल्याला कानशिलात बेदम मारहाण केल्याची माहिती. चिमुकला कर्णबद्ध झाला तर नाही व व्हिडिओ सोशल मीडियावर होत आहे. प्रियदर्शनी प्राथमिक शाळा, खात, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. मुख्याध्यापक पाटील यांनी आरिश दिनेश मांढरे, वर्ग दुसरा याला वार्षिक स्नेहसंमेलन गॅदरिंगचे पैसे का दिले नाही म्हणून ऑफिसमध्ये बोलवून मुलाला गालावर तसेच पाठीवर बेदम मारून घरी रडत जाऊ नको, नाहीतर पुन्हा मारीन अशी धमकी देत चिमुकल्या मुलाला 100 रुपयासाठी मारणे किती पट योग्य आहे अशी चर्चा जनतेतून होत आहे. या शाळेची शहानिशा करून संबंधित कर्मचाऱ्यांवर कार्यवाही होईल का, जनता आतुरतेने वाट पाहत आहे. IndiaNews28 करिता नागपूर जिल्हा संवाददाता विजय चिलकुरीची रिपोर्ट.
मला मारलं.
कोण मारला भैया?
पाटील टीचरनं.
कुठं नेऊन मारला?
ऑफिसात.
का म्हणे?
पैसे आणलास का म्हणे.
कायचे?
100 रुपये.
कायचे 100 रुपये आणलास का म्हणे?
गॅदरिंगचे.
मग का म्हणलास तू ना?
मम्मी नाही देत आहे म्हणलं.
तर मग का म्हणे?
गालावर मारलं.
किती वेळ मारला मग?
2-3 वेळा.
पुष्कळ मारलं, पुष्कळ मारलं, पुष्कळ मारलं. किती पुष्कळ मारलं का तुला? ऑफिसात नेऊन मारलं?
दुसऱ्यांदा मारला. कायसाठी मारला म्हणते, मॅडम नुसती मारते म्हणते शाळेतून येता बरोबर. दोन तीन मारलं म्हणते हातावर, म्हणते हातावर मारला, गालावर पाठीवर काही नाही सांगत आहो मी. म्हणलो कायसाठी मारला? रंगीत कपडा घालून येतो म्हणून.
मग आम्ही
रंगीत कपडा येण्यासाठी मी ज्यावेळेस माझ्या चौथीत गेला तो तिसरीतून चौथीत गेला, पहिल्या वर्गापासून त्याचा एकच शर्ट होता.
खायसाठी पाठवायच्या
मी मास्तरला सांगितलं, उत्तम मास्तर खरेदी करते तर मला ऐकायला मिळालं, खरेदी करायला उत्तम मास्तर गेला शाळेचे पोराचे शर्ट पॅन्टचे. उत्तम मास्तरला सांगितलं होतं की तुम्हाला जेवढ्याला पडेल तेवढ्याला मी पैसे द्यायला तयार आहे, माझ्या मुलासाठी एक शर्ट आणजे तुम्ही, पॅन्ट चांगला आहे म्हणलं. त्यांनी म्हणलं नाही मिळाला म्हणे, जेवढे होते तेवढे मुलाला वाटप झाले म्हणे, आता काही शिल्लक राहिलं नाही म्हणे. मी म्हणलं नाही राहिलं, तुम्ही आमची काही माणुसकी आहे ना, फाटला कपडा घालून शाळेला पोराला पाठवून का? रंगीत कपड्यावर पाठवलं. या मॅडमने पहिल्यांदा मारला त्यावेळेस मला फोन करायला पाहिजे होता का तुमचा मुलगा रंगीत कपडे काऊन घालून येते शाळेत. त्यावेळेस मी यांना फोन केला.
तर किती माफी मागणार?
आणि माझी गोष्ट मी बोलू का आता एक शब्द? माझी गोष्ट.
यांना फोन केला मी, तर हे म्हणते तुम्ही शाळेत येऊन बोला, माझ्या फोनवर बोला, मी फोनवर नाही बोलत, असा झाला तसा झाला, उलट बोलताय.
बोलत होते.
जोरा जोराने.
जोरात तुमच्या मुलासोबत घडेल ना मॅडम, तेव्हाही तुम्हाला तसंच वाटेल. समजलं का?
बोरगरे साहेब, जाऊ दे आता. त्यांची चूक, त्यांनी चुका केली असतील त्यांना भोगणार, तुम्ही केली असतील तुम्हाला भोगणार. काय म्हणतो अग्रवाल साहेब?